गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की आपण सगळी मजेत असणार. तर आता उठल्या, सकाळचं वाजल्या 10 वाजल्या. तर आता जायचा दवाखान्यामध्ये, आईचा दुखतं कान, त्यासाठी दवाखान्यामध्ये जायचा. तर तिचा तो खोकला तो वापस चालू झालेला, तो काही जायचं नाव झे नाही. जातं महिनाभर जातं, महिन्यात तो वापस येतं. असा कसा खोकला आहे त्याच आपल्याला आता माहीत नाही. त्याच्यामुळं तिचा कान दुखतं ना, ऑपरेशन पण करायचा राहिलेला. डॉक्टर बोलतात ऑपरेशन केला तर तू खोकलीस तर इकडून बोलतो ऑपरेशन डायरेक्ट बाहेर, म्हणून तो ऑपरेशन करीत नाही, म्हणून तिला थांबून ठेवलेली आहे. आता डॉक्टर पण आपल्याला सांगतात इलाज नाही. आणि 1 तारखेला आपल्या दुकानाचा उद्घाटन सोहळा असणार, तर आपल्या सगळ्यांना आमंत्रण असणार का आपल्या यूट्यूब फॅमिलीने तिथं या. आपला आई एकविरा मेन्सवेअर मानकोलीला, तिथं त्याच्याच बाजूला आई एकविरा किड्स वेअर, म्हणजे बारीक बारीक पोरांचं जसं कपडं पाहिजे ना तुम्हाला तसं कपडं तिथं भेटतील. त्यामुळं 1 तारखेला भव्य दिव्य असा उद्घाटन सोहळा असणार आणि श्री सत्यनारायणची पूजा ठेवणार आहे, गणपती बाप्पाची पूजा असणार आहे. त्यासाठी भटजी पण बघायचा. तर आज बरं काम ह तर बरं सगळा करून जिताव आणि सगळा सामान बरं आणून जिताव जो पाहिजे तो. बघू आता जसा टाईम भेटतं तसा. सोमवार म्हणजे आज गुरुवार, पुढचे गुरुवारी उद्घाटन असेल. तर संध्याकाळची माझ्या अंदाजान 5-5:30ला उद्घाटन असेल. आता रोशन हले सांगेन तो किती वाजता करता कितीला नाही, त्याच्या अगोदर आम्ही जाऊ सगळेजण पूजा घालू. चला आता जायला निघू दवाखान्यामध्ये. बघा फाईल पण घेतलेली आहे, उत्कर्ष स्कॅन सेंटर, जुनी फाईल आहे, फाईलच्या आतमध्ये फाईल आहे. चला आता चल जायचा.
थांब.
गेले.
बस बस, उन्हामध्ये बस.
बघ कशी दिसतं, किती भारी दिसतं.
उन्हामध्ये, उन्हामध्ये बस, बस उन्हामध्ये. थांब.
डोकऱ्याला ठेवले तिला बोलतात ती आखी बाहेर सोडली ना, इकडे तिकडे पळत असते आणि सगळी माखून येते.
थांब, थांब, थांब. थांब.
आता का मस्त चिकनी दिसते एकदम.
पाणी पिते, पाणी पिते. ये, ये, पाणी पी, ये ये जुली, पाणी पी, पाणी पी.
दिसते का नाही एकदम चिकनी? ए जुली.
चढ, चढ वरती, चढ वरती, पाणी पी, पाणी पी, पी पाणी.
चला. हा, कशाला पकडून बसले? ठेव ठेव, इथं ठेव ना. अरे ही बघ गाडी धुवली नाही, थांब पाणी टाकता. चला पोहोचलो आपले कस्तुरी प्लाझामध्ये पोहोचलेला. इथंच आपला दवाखाना. तर जाऊ बरं आतमध्ये चला. इथं प्रत्येक गोष्ट होता जो प्रोजेक्ट त्या तुम्हाला होते. हे मासं बघा किती आहेत, मस्त मोठं मोठं ना. ते दिसायला बारीक दिसतात, मी जाम वरती आहो त्याची मुला. साईडून बघा विहिरीला कसा एक दिलेला आहे. याला काय बोलतात, पाणी येतं, पाणी वर्ष टपाकतं त्यांच्या घेऊन.
आता क बोलतो त्याला बी मी विसरलो. झरणा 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 नाही रे बाबा, मातींच्या पाणी येतं. इथं पाणी लागले त्यामुळे ती तशी या केलेली त्याही बघा. इथं पाण्याचं थेंब पडताना इकडं बघा कुठे गेलं. हा ते बघा. चला या मासं बघू आपण जरासं. मस्त मोठं मोठं. या खाली कशाला गेलं? आणि ही बरीच खोल हा दिसतं, द्यावं जाऊ नका, जाम खोल. मासं दिसत बी नाही आवरी खोल आहे ती. मग कसं पलाटा टेव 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 टेव. आणि कचरा बिचरा टाकीत नाही, पाणी वापरतान. हो, इकडे बघा कसा पाणी निघतं बघा, दिसला? म्हणून ही कवाच आटत नाही, त्याच्यात किती बी पाणी या, थेट जमिनीच्या पाणी निघतंय बघा. पहिले येले वरती येलं वरती येलं वरती येलं वरती येलं वरती येलं. आपल्याला इथं जायचं. गाईज आपला काम झालेला, डॉक्टरांना भेटून झालेला. अवघे 2 मिनिटाचा काम होता. 2 मिनिटासाठी पुरा दीड घंटा आपल्याला इथं थांबायला लागलेला, पण काम झालेला. गोळ्या दिल्या, इलाज केले, बोलतो ऑपरेशन करून टाक, इलाज नाही बोलता आता त्याच्या पुढं. बोलता आपलीकडे बोलतो काय बोलतात धूल घाण बोलतो जास्ती आहे, त्याच्यामुळं बोलतो त्रास आहे, म्हणून बोलतो तुझा खोकला जात नाही त्याच्यामुळं. चला आता जायला निघू. दुपारचं वाजले 4 वाजले, दुपारची आलो दवाखान्याच्या, असं आलो, जेवलो आणि झोपलो. तर आता उठल्या गरमागरम बरं चहा पिता आणि दुकानावर जायला निघता. आज 2 एक महिन्यानंतर धंदा लावता असेल, गुरुवार ना, गुरुवारी उपवास होते म्हणून धंदा लावला नव्हता. तर आज बरं लवता बरं काही करून घरापासून बरं का होणार म्हणून बरं लवता येन तो गिराक होन तो होन. तर आता घराने द्या. तर आपला बाबू आलेला, 3 दिवसानंतर बाबू आलेला आहे. ये ये ना बघेला काय, ये ये, त्याला बुचकी लागली. ये ये चालता चा बघा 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 कसं म्हणत मस्त चाल घेतलं नाही पाहिजे. ये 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 ये. आ. <laughs> काय घ्याव तुला कडी व. अरे बाबा बाबा बाबा. हा हाय कर बाबू. हा बोल, बरेच दिवसानंतर मी आलो, बोल आलो तू काय? इकडे बघ, इकडे बघ, समोर बघ.
<laughs> चला या, हे बघा मस्त चहा ठेवलेला गरम गरम. काही भेटला नाही मला, यो भेटला, मी येऊन ठेवला. चहा पिते आपण? चहा पिते का? हो बोल. हो, त्याला चहा नाही देत. त्याला निघता आणि आपली टोपी ही द्यायची आपली बबलूला. चला आता ही त्याला देताव. तू येंद्रा जरा तिथे गेल्यावर तुला कळताव. चला चला आता काहीच पोहोचलो दुकानामध्ये ना, आपल्या बाबूला पण घेऊन आलेला आवाज. हे बघा इकडे आग लावली ना म्हणून तो ऍ ऍ करतोय.
ए चटका दे, चटका दे, चटका दे, चटका दे.
हा अरे जे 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 हात लावला, हात लावला.
लावणारच नाही तर हात हात लाव ना आता, हात लाव.
हा
आहे का, आहे का? चल. हा
घाबरतो हा तो, त्याला पहिले सगळे हाय, तो हात लावणारच नाही त्याला किती केला त्या. हा तो लांबशाच करतो. हा हा चला आता काही आपला दुकान तर लावून झालेला. सकाळचं वाजल्या ना 8:30 वाजल्यानंतर आपली युट्यूब फॅमिली आल्या. ताई कुठून आल्या तुम्ही?
आम्ही ठाण्यावरून आलोय, बदलापूरला चाललोय आम्ही.
ठाण्यावरून बदलापूरला झाल्यानंतर स्पेशल इकडं पहिले आईला भेटल्या, हा मग इकडं भेटायला आल्या.
आई भेटली म्हणून थांबलो आम्ही.
मग कशी आहात तुम्ही सगळी?
मस्त.
मस्त मजेत ना?
हो, ब्लॉग छान असतात.
अरे धन्यवाद धन्यवाद बाबू. हाय हाय कर, हाय कर, हाय.
हाय कर, हाय कर मामाला.
त्याला वाटत झोपणशा उठून आणली.
हो हो हो, हा पीस पीस.
हा बोल लवकर.
काय पाहिजे तुला? काय पाहिजे? हे पाहिजे, हे पाहिजे.
हा
हा फोटो काढ एक नंतर फोटो.
तर वाजलं 9:15 वाजलेला. तर आज गुरुवार असल्यामुळे दुकान लवकरच बंद केला, कारण की बाबूला घेऊन जायचा होता दवाखान्यामध्ये. त्रास त्याला काही हो नाही, पण आता कसा थंडीचा टाईम आहे, सर्दी होते त्याला जास्ती, त्याच्यामुळे त्याला दवाखान्यात घेऊन जायचा. दुसरा काहीच नाही, फक्त त्याला दवाखान्यात जाऊ, सर्दी झाली जास्ती म्हणून त्याला दवाखान्यात घेऊन जायचा. इकडं बघा, इकडं त्यांना आवाज दिला. <laughs> आमच्या इथं राहतात ते म्हणून. चला जायला निघू. आपल्या बंटीला पण जेवून चालल्या. चल बस चल.
थांब ना भाव्या, थांबले कुठं चालले?
का थांबली पण?
टाकल्या होय. बघ त्याला, बघ टाकल्या.
त्याला मजा आली.
पहिले फिरायला चाललं ते मला भाऊ दे.
हो, फिरायला चालले नुसतं. 2 दिवस तिकडे होता काय? हे टाकल्या, ये चल, ये चल.
जा जा.
ये. आता कसला येईल तर तुम्ही त्याला फिरायला गाडीची सवय नका लावा.
अरे गाडीची सवय का बा? चल जायचा, चल येते का?
नको जा दादा.
चला या पोचला पण गावदेव मंदिराजवळ पोचलो. गावदेवी, सॉरी, गावदेवी मंदिराजवळ आल्या. इथंच दवाखाना आहे, श्री हॉस्पिटल. चला आता आतमध्ये लेफ्टला जाऊ.
शत ना, सॉरी, पुढं पुढं. चला या, पोहोचलो दवाखान्यामध्ये, पोहोचल्या श्री हॉस्पिटल. आता येईन बरेच दिवसानंतर राहिल्या. बघू आता डॉक्टर हक नाही नाही वाटतं, गर्दी तर बिलकुल नाही त्याच्या मुला. बघूया श्री हॉस्पिटल. आई जा, आपला काम झालेला, अवघ्या 2 मिनिटामध्ये काम झाला. गर्दी नव्हती म्हणून डायरेक्ट गेले गेले आपला नंबर लागला. नाही तर इथं होलो ना जाम गर्दी असते त्यामुळे. बरेच दिवस झाला आपण तिकडे जातो ना. बरं आज बरं थोडा चेंज करून बघून दे, डॉक्टरमध्ये काही फरक पडतं का नाही बरं. तर इथं पण फरक पडतं, तिकडे तर जामच फरक पडतं. मी तिकडेच नेतो जास्त करून. आज इकडे आलो, इतकं माहीत नाही का वाटलं आज म्हणून इकडे आलो. तर बरं आणि अहिल्या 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 खाली पण भेटला पण आपला काम झालेला. तर आता लगेच जायला निघता. टाईम किती रे? 9:45 वाजल्या. चला बाणा, याची मस्ती जाम बाबा. याला गाडी चालवायची, याला गाडी गाडी चालवणार तू. हो. गाडी चालवत असलो डायरेक्ट सांग मला झे पहिले ना बा. तू बोलतोय की नाही? लाल टकत बोलतोय, बोलतोय, जाम बोलतोय. चला आता घरात आलो लगेच. किशोरी नाही आली. किंवा काय आणायला गेले रे? काय आणायला गेले? हा, इलायची केली आणायला गेली यायसाठी. काय बोलला समजला का? तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवता. जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री.